पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भला मोठा खड्डा, लाखो लिटर पाण्याची नासाडी, नगरपालिकेचे दुर्लक्ष. पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भला मोठा खड्डा पडून दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी व पाणी पुरवठा विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचा आरोप होत असून नागरिकात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. या खड्ड्यातून दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असून अपघाताला कारणीभूत ठरत आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी लिकेजमुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे, त्यामुळे अपघात सुद्धा होत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत असल्याने नगर परिषदेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या खड्ड्यात एखाद्या नागरिकाचा जीव गेला, अपघात झाला तर त्यास जबाबदार कोण, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की पाणीपुरवठा विभाग आणि मुख्याधिकारी यांचे डोळे झाकून काम चालले आहे. जीवितहानी झाल्यानंतरच नगरपालिका प्रशासन जागे होणार का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. नागरिकांनी तातडीने खड्ड्याचे दुरुस्तीकरण करून पाण्याची नासाडी थांबवावी, तात्काळ खड्डा बुजवण्यात यावा अशी मागणी केली असून प्रशासनाने वेळेत उपाययोजना न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही सामाजिक कार्यकर्ते नारायणकर यांनी दिला आहे.
पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पाण्याचं पाईपलाईन जाते. त्या पाण्याच्या पाईपलाईनचं लिकेज शोधण्याकरिता पूर्णा नगरपालिकेने च्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी या चौकामध्ये एक खड्डा खोदला होता आणि त्या खड्ड्याला खोदून आज जवळपास 4 महिने झालेले आहेत. 4 महिन्यानंतर पण यांना लिकेज तर भेटलं नाही, पण 4 महिने झालं हा खड्डा असाच खंदून ठेवलेला आहे आणि हा खड्डा खणल्यामुळं या ठिकाणी 1.5 ते 2 फुटाचा खड्डा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे, पाणी आहे आणि ह्या म्हणजे हा जो मुख्य रोड आहे या रोडहून रोज हजारो वाहने जातात, हजारो वाहने जातात. मग त्या एखाद्या वाहनाचा ह्या खड्ड्यामध्ये पडून अपघात होऊ शकतो. मग याच्या पहिले मागे 15 दिवस पहिले एका पाण्याच्या टाकीचा खड्डा पूर्णा शहरामध्ये हरिनगर नगरमध्ये खोदला होता. त्या खड्ड्यामध्ये पडून विश्वदीप कांबळेचा बळी गेला नगरपालिका प्रशासनाच्या चुकीमुळे. मग नगरपालिका प्रशासन पुन्हा या शहराचे मुख्याधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी व पाणीपुरवठा अभियंता पुन्हा वाट बघतायत का की या खड्ड्यामध्ये पडून अपघात व्हावा आणि अजून एक 2-4 जणांचा बळी गेल्यानंतर या खड्डा बुजवणार आहेत. ह्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याला, पाणीपुरवठा अभियंत्याला थोडं तरी भान असेल, थोडी तरी माणुसकी असेल, कारण या दोघांची माणुसकी संपलेली आहे. गणपती पेठमध्ये पण हा खड्डा बुजवला नाही. माझी विनंती आहे या दोघांना पण की हा जो पडलेला खड्डा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामधला, हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा, अन्यथा पूर्णेकर तुझे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाहीत.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, पूर्णा.
Thanks for watching Ekmat Digital.